महावैष्णव ज्ञानोबारायांनी ज्या करवीरेश्वराच्या मंदिरात राहून 13व्या शतकात ज्ञानेश्वरी लिहिली तो तालुका म्हणजे नेवासा. भगवान विष्णूंनी मोहिनीचे रूप धारण करून राहू राक्षसाचा वध केला तो तालुका म्हणजे नेवासा. माऊली ज्ञानोबारायांच्या म्हणण्यानुसार त्रिभुवनेक पवित्र असलेल्या नेवासे नगरीबरोबरच जगप्रसिद्ध शनिशिंगणापूर देवस्थान आणि देशातील सर्वात सुंदर नंदनवन ठरलेल्या देवगड देवस्थानाबरोबरच अनेक धार्मिक क्षेत्रांनी खरोखरच नेवासा तालुका हा त्रिभुवनिक पवित्र ठरणारा आहे. हा धार्मिक व सात्विक तालुका स्वर्गवासी मारुतीराव घुले पाटील, ज्येष्ठ नेते यशवंतराव गडाख, कम्युनिस्ट नेते स्वर्गवासी वकीलराव लंघे या घराण्यांमध्ये येथील राजकारण फिरते. या तालुक्याने आजपर्यंत अनेक मातब्बर राजकारणी घडवले आहेत आणि याच गडाख, घुले, लंघे यांच्या बालेकिल्ल्यात सध्या विधानसभेची स्थिती कशी असेल याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात नगरी पंच, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. पूर्वी शेवगाव नेवासा असा संयुक्त मतदारसंघ होता. मात्र या तालुक्यातील मतदारांनी कधीच शेवगाव तालुक्यातील लोकप्रतिनिधी निवडून दिला नाही. नेवासा तालुका तसा धोकादायक, कधीच कोणाला स्थिर स्थावर न होऊ देणारा. ज्येष्ठ नेते यशवंतराव गडाख यांच्यासारख्या दिग्गज नेत्याचा पराभव करून वकीलराव लंघे पाटील यांच्यासारख्या कम्युनिस्ट नेत्याला या तालुक्याने 2 वेळा आमदार केलं. त्यानंतर लंघे यांचा पराभव करून पुढे 10 वर्ष काँग्रेसचे संभाजीराव फाटके यांनाही आमदारकीची संधी दिली. यशवंतराव गडाखांचा जसा पराभव केला तसाच या तालुक्याने मालक म्हणून संबोधल्या जाणाऱ्या स्वर्गीय मारुतीराव घुले यांचाही स्वर्गीय तुकाराम गडाखांकडून पराभव केला होता. या स्वर्गीय तुकाराम गडाखांचा 1995 साली पराभव करून पांडुरंग अभंग हे आमदार झाले. त्यानंतर 1999 ते 2004 राष्ट्रवादीचे नरेंद्र घुले हे 2 टर्म आमदार राहिले. त्यानंतर 2009 साली नेवासा मतदारसंघ स्वतंत्र झाला आणि या तालुक्याने यशवंतराव गडाखांचे चिरंजीव शंकरराव गडाखांना आमदार होण्याची संधी दिली. पुढच्याच निवडणुकीत म्हणजेच 2014ला देशभर मोदी लाट आली. त्यावेळी काँग्रेसमधून भाजपात आलेल्या बाळासाहेब मुरकुटे यांनी शंकरराव गडाखांचा 4,500 मतांनी पराभव केला. मात्र त्या पराभवाचा बदला शंकरराव गडाखांनी 2019ला काढला. सुमारे 30,000 पेक्षा जास्त मतांनी गडाखांनी मुरकुटे यांचा पराभव केला. या मतदारसंघात लोकसभेला व विधानसभेला मताचे वेगवेगळे गणिते दिसते. 2019 मध्ये लोकसभा निवडणुकीत मतदारांनी महायुतीला 19,000चे मताधिक्य दिले होते, तर विधानसभेला याच मतदारसंघात भाजपचे उमेदवार बाळासाहेब मुरकुटे यांना 30,000 मतांनी पराभव पत्करावा लागला होता. गडाख यांनी रखडलेली कामे सातत्यपूर्ण पाठपुरावा करून पूर्णत्वाकडे नेली. मागील 5 वर्षात आमदार गडाख यांनी मतदारसंघावर मजबूत पकड निर्माण केली आहे. तालुक्यातील अनेक भाजप नेते तसेच कार्यकर्त्यांनी गडाखांचे नेतृत्व मान्य केले.
त्यांनी आमदार गडाख यांच्या गटात प्रवेश केल्याने त्यांची मतदारसंघात ताकद वाढली आहे. आमदार गडाख यांची उमेदवारी निश्चित असली तरी ते मशाल चिन्हावर शिवसेनेकडून लढणार की मागील निवडणुकीतील बॅट चिन्हावर अपक्ष लढणार याकडे तालुक्याचे लक्ष लागले आहे. गडाख यांची यंत्रणा तालुक्यात आतापासूनच सक्रिय झाली आहे. पण दूध संघावर दाखल झालेले गुन्हे, शिक्षण संस्थेची सुरू असलेली चौकशी, शिंगणापूर देवस्थानवर झालेले भ्रष्टाचाराचे आरोप अशी विरोधकांनी चहूबाजूंनी गडाखांची कोंडी केली आहे. तर दुसरीकडे भाजपमध्ये मात्र उमेदवारीबाबत संभ्रम आहे. भाजपकडून यावेळी नवा चेहरा मैदानात उतरवला जाणार की मुरकुटे की लंघे यांच्यापैकी एकाला संधी मिळणार याबाबत उत्सुकता आहे. भाजपकडून उत्तरेचे जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे व माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांची उमेदवारीसाठी दावेदारी आहे. मुरकुटे सत्तेत असताना त्यांच्या विकास कामाचा आलेख पाहता श्री क्षेत्र देवगड देवस्थानची विकास कामे, तालुक्यात मंदिर सभा मंडप, दलित वस्तींची कामे, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना शैक्षणिक सॉफ्टवेअर पुरवणे, रस्त्याचे मजबूतीकरण, डांबरीकरण अशा एक ना अनेक योजना व विकास कामे तळागाळापर्यंत माजी आमदार मुरकुटे यांनी पोहोचवण्याचे काम केले. तसेच भाजपचे युवा कार्यकर्ते ऋषिकेश शेटे यांनी तालुक्यात विरोध जिवंत ठेवला. यातच माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी पायाला भिंगरी लावत गाठीभेटी सुरू करून तालुका पिंजून काढला. तालुक्याच्या दुष्काळाचा प्रश्न, तलावाचे खोलीकरण, रुंदीकरण, रस्ते, वीज या प्रश्नावर तालुक्यात छेडलेली आंदोलने यामुळे जनसामान्यांचा मुरकुटे यांना वाढलेला पाठिंबा, त्यामुळे सध्या तरी नेवाशात गडाखच भारी का पुन्हा जय हरी हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पण तरीही जोपर्यंत उमेदवार फिक्स होत नाही तोपर्यंत खरी स्थिती कळणार नाही हे मात्र नक्की. तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.